नमस्ते. सावता महाराज आंबा बाग आणि नर्सरी ह्या ठिकाणी आपण आहोत. यावर्षी आपण जे आंब्याची कलमं करणार आहोत त्यासाठी आपण कोय जी आहे ती पावस रत्नागिरी या ठिकाणाहून 3 टन कोय आणली. आज ती कोय लावून आपण 15 ते 20 दिवस झालं, 21 दिवस झालं. आता ह्या बऱ्याच जवळजवळ 80% कोयांची उगवण झालेली आहे आणि कालपासून आपण त्याला कलमही करायची सुरुवात केलेली आहे. ही आपली बाग जी आहे ही कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणारे सावतामाळी. सगळ्या संतांनी नामात देव सांगितला आहे, ह्या संतांनी कामात देव सांगितलेला आहे. सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग ह्या संतांना भेटायला अरणला आलेत आणि त्यांच्या ह्या पावनभूमीमध्ये तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी, अरण तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी ही आपली 11,000 झाडाची आंब्याची बाग आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आपण नियोजन केलं आहे आणि आपली नर्सरीची काम सुरू केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडं ज्या 16-17 व्हरायटी आहेत त्यात जास्तीत जास्त आपण जे बाजारात विकला जातो तो आंबा म्हणजे केशर आहे आणि केशरचे आपण जास्तीत जास्त कलमं करतोय. त्याच्याबरोबर ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत ज्याच्यामध्ये दशेरी आहे, लंगडा आहे, नीलम आहे, तोतापुरी आहे, रत्ना आहे, सिंधू आहे, जे आपण आपल्या बागेत जे व्हरायटी आपण तयार केली, डेव्हलप केली, जो शरद आंबा 3 किलोचा आहे त्याचं पेटंट आपल्याला मिळालेलं आहे. दुसरा आंबा 2 किलोचा आहे, सावता आंबा, त्याचंही पेटंट आपल्याला मिळालेलं आहे. आणि मग ह्या आंब्याची सुद्धा आपण त्या जे मातृवृक्ष आपल्याकडे आहेत त्या वाणांची आपण कलमं करतोय आणि मग.